माजी आमदार प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू हे मागील पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहेत. गुरुकुंज मोझरी येथे त्यांचे आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी या प्रमुख मागणीसह त्यांच्या सतरा मागण्या आहेत. आंदोलनाच्या पाचव्या दिवशी कडू यांची प्रकृती खालावली आहे. त्यांची बीपी कमी होते. त्यातच त्यांचे वजन तब्बल चार किलोने कमी झाले आहे. बच्चू कडूंची प्रकृती खालावली असताना त्यांनी उपचार घ्यावेत अशी विनंती त्यांना करण्यात येत आहे. मात्र ते आंदोलनावर ठाम आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाल्याशिवाय आणि ठोस आश्वासन दिल्याशिवाय माघार घेणार नाही असे कडू यांनी स्पष्ट सांगितले आहे. फक्त आश्वासन देऊन आंदोलन मागे घेणार नाही हे स्पष्ट करताना मुख्यमंत्र्यांनी व्हीसीद्वारे मीटिंग घ्यावी असे देखील त्यांनी सांगितले. बच्चू कडू यांची प्रकृती खालावत असताना प्रहार संघटनेच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. बच्चू कडूचे पुत्र आणि भाऊ हे देखील या आंदोलनात सहभागी झाले आहे. मंत्री बावनकुळे यांच्यासोबत झाली चर्चा. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्यासोबत चर्चा केली. जिल्हाधिकारी यांनी देखील आपल्यासोबत चर्चा केली. मंत्र्यांची व्हीसीद्वारे बैठक घेण्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान कडू यांनी आंदोलन करत असलेल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांना आवाहन केले की उग्र आंदोलन हे चौदा तारखेनंतर करावे. बच्चू कडू यांच्या आंदोलनावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली होती. या टीकेला कडू यांनी उत्तर दिले. ते म्हणाले, विखे पाटलांनी शेतकऱ्यांचे नव्वद कोटी रुपये खाल्ले. ते शेतकऱ्यांना लुटणारे आहेत. बच्चू कडू म्हणाले, मी पाठिंबा देणाऱ्या सगळ्यांचे आभार मानतो. हे आंदोलन तीन उद्देशासाठी आम्ही करत आहेत. आम्ही जिवंत आहोत हे आम्हाला सांगायचं आहे. जो शेतकरी जाती धर्मामध्ये विभागलेला आहे, पण त्याने शेतकरी म्हणून जगावं, त्यांचं अस्तित्व पणाला लावलेलं आहे. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन आहे. आणि तिसरे, आम्ही सरकारला सध्या काय स्थिती आहे हे आम्ही सांगितलेले आहे. शेतमाल भाव घसरले आहेत. कार्यकर्त्यांनी आपल्याला इजा होणार नाही या याची काळजी घ्यावी असे आवाहन करत बच्चू कडू यांनी या अन्नत्याग आंदोलनावर भाष्य केलं आहे. दरम्यान आम्ही मंत्री असतानाही शेतकऱ्यांचा आवाज उचलला. काल पालकमंत्री बावनकुळे यांचं दमदाटीसारखं वागले, यांचा आम्ही निषेध करतो. आम्ही मरण पत्करू पण झुकणार नाही. आज मनोज जरांगे, रोहित पवार येत आहे. यांच्याकडून मला अपेक्षा आहे की या आंदोलनाचे परिणाम राज्यात उमटले पाहिजे. बावनकुळे म्हणाले की आम्ही पाच वर्षात केव्हाही कर्जमाफी देणार, पण केव्हा केव्हा देणार हे त्यांनी सांगावं. मुख्यमंत्री मागणी पूर्ण करत नाहीये, त्यामुळे जाहीर करावंच लागेल, असंही बच्चू कडू यांनी सांगितलं. मुख्यमंत्री साहेब, रोज आत्महत्या होत आहे. मंदिरात जरी तुम्ही पुण्य कमवलं असेल पण या राज्यात आत्महत्या झालेल्यांचं पाप कुठं फेडणार, असेही बच्चू कडू म्हणाले.
दरम्यान बच्चू कडूच्या या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंबा मिळत असून राजकीय वर्तुळात ही बच्चू कडूच्या मागण्यांचे समर्थन केलं जात आहे. नुकतेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सर्वे शरद पवारांनी बच्चू कडूंना फोनवरून संपर्क साधत संवाद साधला. राष्ट्रवादीचे नेते नितेश कराळे मास्तरांनी बच्चू कडू आणि शरद पवारांचे फोन फोनवर बोलणं झालं. यावेळी शरद पवारांनी बच्चू कडूंना प्रकृती जपण्याचा पुलिलकीचा सल्ला दिला आहे. अशातच राज्यातील इतर नेते देखील आज कडूंच्या आंदोलनात स्थळी भेट देणार असल्याची माहिती समोर आली आहे. अकोल्यातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड करण्यात येत आहे. प्रहारचे महानगराध्यक्ष मनोज पाटील यांनी पोलिसांना ताब्यात घेऊन अज्ञात स्थळी हलवलं असल्याची माहिती समोर आली आहे. अकोल्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेत प्रहारचे कार्यकर्ते काळे झेंडे दाखवणार असल्याचे ही कारवाई करण्यात येत येणार आहे. दरम्यान मला जरी पोलिसांनी ताब्यात घेतलं तरी माझे कार्यकर्ते हे देवेंद्र फडणवीस यांच्या सभेत आंदोलनच करतीलच, सभेत काळे झेंडे दाखव दाखवले जाणारच असा इशारा प्रहारचे महानगराध्यक्ष मनोज पाटील यांनी दिला आहे. प्रहारच्या प्रमुख मागण्या अशा प्रकारे आहे. नंबर एक, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी. नंबर दोन, दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे. नंबर तीन, आपत्कालीन संकटामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करून देण्यात यावी, तसेच शेतमालाला एम एस पी किमान दर वर वीस टक्के अनुदान देण्यात यावे. नंबर चार, दिनांक सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीच्या नुसार शासन निर्णय काढण्यात यावे. नंबर पाच, वंचित घटकांना वगळता सर्व गोरगरीब समांतर राहणाऱ्या व सन्मानजनक वागणूक हवी असलेल्या व सध्या विविध अडचणीत असलेल्या घटकांनाही सन्मानजनक घरकुल द्यावे. नंबर सहा, शहरासारख्या ग्रामीण भागातील घरकुलासाठीही समान निकष लागू करून किमान पाच लाख रुपये अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. नंबर सात, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना स्वतंत्र मंडळ स्थापून दहा लाख रुपये आर्थिक मदत व संपूर्ण कर्जमाफी द्यावी. नंबर आठ, रोजंदारी करणाऱ्या सर्व मजुरांना एम आर ई जी एसमध्ये घेण्यात यावे, तसेच फळपिकात तीन पॉईंट पाच प्रमाण लागू करून एम आर ई जी एसमध्ये जोडण्यात यावे. दररोज होणाऱ्या श्रमाच्या बदल्यात एक हजार रुपये मजुरी दिली जावी. संजय गांधी योजनेत पात्र लाभार्थ्यांच्या तात्काळ संपूर्ण मंजूर करून देण्यात यावा. नंबर दहा, शेतकऱ्यांच्या मुलामुलींना स्वतंत्र शिष्यवृत्ती योजना लागू करून उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती द्यावी.
नंबर अकरा, शंभर टक्के दिव्यांग व अपंग व्यक्तींना शासकीय नोकरीत पन्नास पाच टक्के आरक्षण देण्यात यावे. नंबर बारा, शासकीय नोकरी भरतीत इतर मागासवर्ग ओ बी सीचे आरक्षण सत्तर टक्के ठेवावे. नंबर तेरा, शेतमाल विमा योजनेचा लाभ थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर द्यावा. विमा हप्त्याच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त शुल्क शासनाने द्यावे. नंबर चौदा, शेतकऱ्यांना खत बियाणे विनाशुल्क द्यावे. नंबर पंधरा, शेतीसाठी लागणाऱ्या विजेचे बिल माफ करून सतत वीज पुरवठा करण्यात यावा. नंबर सोळा, शेतमालास हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. शासकीय खरेदी केंद्रावर हमीभावाने शेतमालाची खरेदी करावी. आणि नंबर सतरा आहे, धनगर समाजाचे आरक्षण तत्काळ लागू करून धनगर समाजातील बेरोजगार तरुणांना नोकरीत तेरा टक्के आरक्षण द्यावे.